नाही ना, गलत झालंय ना.
आमची मोठी लाईन आहे ना, हे साईडची कशाला घेताय तुम्ही? हे काय सांगायचं काम आहे तुम्हाला? हे काम तुमचं आलंय ना.
त्यापेक्षा जमा करून घ्या ना आणि बसून जा.
इकडनं घेऊच नका पहिले, लाईन घ्या.
मग
आम्ही गावाचे उभे आहे तिकडे, आम्ही लाईन
सोडून दे ना तू लाईन, तू बघ ना तुझ्या हाताने लाईन कुठली मी. आम्ही ड्युटी सोडून येत उभं राहायचं का बरं?
2-2, 3-3 घंटापासून बाई माणसं
तुम्ही या साईडला घेताय, तिकडनं घेतायत राव.
जे लाईनला फक्त त्यांना द्यावं.
2 घंट्यापासून बघतोय मी तुमच्या गमनात.
अरे बाबा, ते बोलणार नाही,
कोणी बंगल्यावरचा फोन घेतोय, कोणी रिटायर कर्मचारीचे कामं करता इथे.
आम्ही बसलोय आडे लाईन.
तुम्हाला कामाचं सांगितलं, तुम्ही अजून सांगता वरिष्ठांना कंप्लेंट करा, वरिष्ठांना सांगा. हा फॉर्म माझ्या हाताने भरून दिलाय मी समोरच्या व्यक्तीला. तो माझ्या नंतर किती वेळा आला मी तुला क्लिअर सांगतो वाचून.
पहिले स्टॅपलर मार त्यांना.
लाईन
अरे कोणती लाईन आहे भाई?
10:30 वाजता उभी आहे.
अरे आम्ही ड्युटी सोडून आलोय. उद्या आला ड्युटी.
हा काढलेला हा नको, हा फॉर्म, हा काढलेला फॉर्म नाही भरला असता, माझ्या हाताने त्यांना भरून दिलाय.
कोणाच्या भाव?
हा सांगतो फॉर्म बाहेर.
ज्यांचे घेतले ना त्यांनी आता खाली बसा, मी नाव वाचतो त्यांचे. ज्यांचे घेतले ना त्यांनी खाली बसून घ्या म्हटलं की बसून घेतोय.
तू इकडनं फॉर्म घेऊ नको भाऊ, इकडचे फॉर्म इकडे ठेवून दे.
काय काय बोलणं ताई तुमचं? केव्हापासून उभे आहात?
11 वाजेपासून उभे आहे.
आता साधारण 1 वाजतोय.
मग
नंबर हलते की तुमचं किती झालं?
अजून आला नाही नंबर. काय करतात काय माहिती.
काय बोलता भैया?
काय कामं व्यवस्थित होत नाही नगरपालिकेचे. कामांना म्हणजे 2-2, 2.5-2.5 घंट्यापासून लोक उभे परेशान आहे, आतींमध्ये नंबर घालतायत. कुणाचे फोन आल्यावर ते फोनवर कामं होत आहेत.
वशिलेबाजीचा आरोप केला.
हो, वशिलाबाजीचे ते कामं फिक्स आहेत. वशिलाबाजी तर डोळ्यासामने उभे आहेत. ते कागद पडले ते टेबलावर, अजून सुद्धा त्यांनी त्या फॉर्म हटवलेले नाही तिथून. ज्या लोकांचे आमच्या मागून आलेले फॉर्म आम्ही त्यांचे अर्ज भरून दिले, ते अर्ज टेबलावर पडलेले आहेत.
केव्हापासून उभे तुम्ही?
मी जवळपास 11:15 पासून उभा आहे.
किती नंबर बुडाले तुम्ही?
आता ज्या काय 7-8 नंबर सरकले, जसे 12-13 नंबर तसेच दिसत आहेत.
अरे 2-3 कशाचे 7-8, काहीच नाही. नुसते हे करतात, अजिबात शिस्त नाहीये.
और अभी बोलते ऑफलाइन बंद है, फिर ऑफलाइन वाला का जाएगा सुबह तो बोलना था हमने.
कर्मचाऱ्यांना सांगितल्यावर कर्मचारी बोलतात की वरती कंप्लेंट करा. आता यांच्या वरती कोणाला कंप्लेंट करायची? हे साधारण कर्मचाऱ्याचं थोडी नाही नाही, हे जे फॉर्म काढायला त्यांचं काम नाही ना.
म्हणजे मॅडमचं असं म्हणणं आहे की कर्मचारी कमी आहे असं म्हणताय.
इथे निबंधक बसलेले आहेत, हे मार्गदर्शन करण्याचं काम त्यांचं आहे, वरिष्ठांचं.
इथे कोणाला तरी थांबवायला पाहिजे, नीट रांगेमध्ये ठेवायला पाहिजे.
हां, नगरपालिकेत साधारण कर्मचारी फक्त काम करण्यात व्यस्त आहे.
कोणी कधी कुठेही घुसतात.
ते म्हणतात, ताई म्हणतात किंवा कर्मचारीच कमी आहे तर मी काय करू असं त्या.
असं थोडी असतं, कर्मचारी कमी नाही तर तुमची ड्युटी तर तुम्ही व्यवस्थित करायला पाहिजे ना.
जिल्ह्याच्या ठिकाणी कर्मचारी कमी असताना हा साठा होऊ शकत नाही ना. तुम्ही सरकारला वरती दिली पाहिजे ना नोंद की कर्मचारी कमी असताना तुम्ही कर्मचारी मागवा. जिल्हा आहे, तालुका नाही हा. जिल्ह्याची महानगरपालिका आहे, नगर परिषद नाही.
दोन तास रांगेमध्ये उभे आहेत लोक.
का हो दादा,
हा बोला.
बसून गेलात दादा तुम्ही, थकून गेले?
हा, थकून गेलो ना हो, 10वी 11वी फेरी आहे.
अरे बापरे,
हा.
तरुण माणूस थकून गेला विचार.
हा, मग काय करीन? 10 वेळेस आलो मी, आता 11वी फेरी आहे माझी. घरचे पण बोर व्हायला लागले आता, घडी घडी केव्हापर्यंत पाठवायला म्हणे तुला जळगावला. एका दाखल्यासाठी जर का 11-11 वेळेस फेऱ्या माराव्या लागत आहे.
आपलं काय कामाचं आहे? पाय दुखताय, नंबर लागत नाही, गर्दी करता लोक आणि मध्ये मध्ये नंबर घेताय, हे काही पद्धत आहे का?
कर्मचारी कमी असले तरी त्यांनी जर सिस्टमॅटिक जर सर्वांचे फॉर्म घेतली तर सर्वांचे कामं व्यवस्थित होतील. सर्वात पहिलं. सेकंड नंबर, डॉक्युमेंट जेव्हा तयार होतात त्याच्यामध्ये स्पेलिंग मिस्टेक करतात तुम्ही. आमचेच डॉक्युमेंट परत स्पेलिंग मिस्टेकसाठी हे फॉर्म आणा, ते फॉर्म आणा. तुम्ही क्लिअर करा, तुम्ही हँड टू हँड करू शकतात तिथे. जर ऑनलाईन आहे तर ऑनलाईनला सर्व कामं होतात. फक्त आमचं हे म्हणणं आहे.
बोलताय ना? माझं म्हणणं असं आहे की जसं SBIमध्ये टोकन सिस्टीम आहे, तशी सिस्टीम जर इथं अप्लाय केली तर हा त्रास होणार नाही.
बरोबर बरोबर. क्या दादा, क्या नाराजी हो गई तो
हमारा ये कहना है कि दो चार काउंटर बढ़ाना चाहिए.
बेचारे सब लेडीज बैठ गए पीछे.
हाँ, दो चार काउंटर बढ़ाने को ना, और लोगों को सब नंबर नंबर से बराबर लेने को ना, अंदर से कर्मचारी को उनको फोन आ रहे हैं, उनको वसील बाजू चलती ज़्यादा करके वो कम करने को ना. ये बेचारे लोग, बूढ़े लोग खड़े हैं, कोई बड़े, इनकी तकलीफ हो रही, दो दो घंटे से खड़े, कुछ सुने ही नहीं हो रही.
गेल्या आता बघतोय मी गेल्या तासापासून की कोणी साईटून येतंय, कोणी येथून येतंय. पण लाईनीमध्ये आम्ही पागलासारखे उभे इथं. आतापर्यंत मी अजून दरवाजाच्या आतमध्ये पण नाही आलोय. एक तासच्या वरती झाला आणि ते तिथंच्या तिथं नंबर घेत आहेत त्यांच्या ओळखीचे. आणि ओळखी नाही तर मग काय इथंच बसायचं का मग आम्ही? माझा हा प्रशासन नाही करत आहे ना अजून.
कर्मचारी सहकार्य करता का तुम्हाला?
ते बघतोच आहे ना आपण, इकडे साईडचे नंबर घेत आहेत ते, पण लाईनीतले कोणी घेत नाही अजून पण. एवढे बोलून पण. हा जिल्हा आहे ना, हा थोडी तालुका आहे.
कुठून आलात आपण?
मी आलोय दौंड, पुणे.
दौंड पुणे?
हो, तर अजून पण माझा नंबर लागत नाही.
अरे बापरे,
मी सर्व्हिसमॅन आहे अजून. मलाही तर एक तासच्या वरती लाईनमध्ये झालेला आहे.
तुम्हाला किती म्हणजे आता 400-500 किलोमीटर दुरून आले तुम्ही.
हो.
समजा आज नंबर नाही लागला तुमचा, आता लंच ब्रेक होईल
हा, मग दोन दोन एक एक दोन दिवस थांबावं लागेल मग नातेवाईकांकडे.
डायरेक्ट प्रश्न.
असं काही होणार नाही. जर.